नमस्कार. कधी विचार केलाय का की खरंच एका अर्थपूर्ण जीवनाचा पाया काय असतो? आज आपण परमपूज्य गुरुदेव पंडित श्रीराम शर्मा आचार्यजी यांच्या कालातीत लेखनातनं ह्याच एका मोठ्या प्रश्नाचं उत्तर शोधणार आहोत. चला तर मग या अद्भुत ज्ञानाच्या प्रवासाला सुरुवात करूया.
तर आपल्या या प्रवासाची सुरुवातच एका अशा प्रश्नाने करूया जो आपल्या सगळ्यांच्या मनात कधी ना कधी येतोच, की खऱ्या अर्थाने एक अर्थपूर्ण जीवन म्हणजे नेमकं काय?
आणि या प्रश्नाचं उत्तर शोधायचं असेल तर आपल्याला सगळ्यात आधी आपल्या जीवनाचा मूळ उद्देशाकडेच बघावं लागेल. आपलं अस्तित्व ते नक्की कशासाठी आहे? चला थोडा शोध घेऊया.
गुरुदेवांच्या शिकवणीनुसार मानवी जन्म म्हणजे काही फक्त श्वास घेणं आणि दिवस ढकलणं नाहीये. उलट ही एक खूप दुर्मिळ, एक मौल्यवान संधी आहे. कशासाठी? तर आध्यात्मिक प्रगती साधण्यासाठी, आपल्या आत दडलेल्या सर्वोत्तम क्षमतांना जागृत करण्यासाठी. आणि हाच तो उदात्त उद्देश आहे ज्याबद्दल आपण बोलतोय.
ठीक आहे, पण हा उदात्त उद्देश गाठायचा कसा? त्यासाठी जे सगळ्यात महत्त्वाचं साधन लागतं ना, ते बाहेर कुठे शोधायची गरजच नाही. ते आपल्या आतच आहे आणि ती आहे आपली आंतरिक शक्ती, म्हणजेच आपलं आत्मबल.
तर हे आत्मबल म्हणजे नेमकं काय? बघा, ही काही शारीरिक ताकद नाहीये. ही आहे आपल्या आतली एक अशी ज्योत, एक अशी शक्ती जी आपल्याला योग्य काय आणि अयोग्य काय यातला फरक स्पष्टपणे दाखवते. आणि एवढंच नाही तर कोणत्याही परिस्थितीत टिकून राहण्याचा जबरदस्त आत्मविश्वास देते.
आणि बघा, हा फरक किती मोठा आहे हे आपल्याला इथे अगदी स्पष्ट दिसतंय. एका बाजूला आहे शंका आणि भीतीने ग्रासलेलं गोंधळून गेलेलं जीवन आणि दुसऱ्या बाजूला आत्मबलाने उजळून निघालेला एक स्वच्छ, स्पष्ट मार्ग. खरं तर आत्मबल आपल्याला संकटांच्या पिंजऱ्यातून बाहेर काढून एका मोकळ्या आत्मविश्वासाच्या आकाशात उंच भरारी घ्यायला मदत करतं.
तर मग प्रश्न येतो की हे आत्मबल मिळवायचं कसं? फक्त इच्छा असून तर चालणार नाही, बरोबर? त्यासाठी गरज आहे सातत्यपूर्ण सरावाची, म्हणजेच एका आध्यात्मिक शिस्तीची. चला बघूया हा मार्ग कसा उजळून निघतो ते.
आणि याच सातत्यपूर्ण सरावाला म्हणतात साधना. आता साधना म्हणजे केवळ पूजा किंवा ध्यान नाही हा. साधना म्हणजे एक प्रकारे नकाशा आणि होकायंत्रासारखा आहे, जे आपल्याला आपल्या आध्यात्मिक ध्येयापर्यंत पोचण्यासाठी अगदी अचूक दिशा दाखवतं. ही साधना आहे ना, ती तीन भक्कम स्तंभांवर उभी आहे. पहिला स्तंभ आहे आत्मअनुशासन, म्हणजेच ब्रह्मचर्य. याचा सोपा अर्थ काय? तर आपली ऊर्जा चुकीच्या ठिकाणी वाया न घालवता तिला एका उच्च ध्येयासाठी जपून ठेवणं. दुसरा स्तंभ आहे भक्ती, म्हणजे देवाशी, त्या शक्तीशी एक प्रेमळ आणि घट्ट नातं जोडणं. आणि तिसरा, तितकाच महत्वाचा आहे सत्कर्म, कारण खरं यश हे नेहमी चांगल्या आणि निस्वार्थ कामातूनच मिळतं. हे तिन्ही स्तंभ मिळून आपल्याला या मार्गावर एकदम स्थिर ठेवतात.
आणि जेव्हा आपण हा उद्देश, हे आत्मबल आणि ही साधना या तिन्ही गोष्टींचा मार्ग धरतो ना, तेव्हा आपण हळूहळू आपल्या प्रवासाच्या अंतिम टप्प्यावर, अंतिम मुक्कामावर पोहोचतो. आणि तो मुक्काम म्हणजे सत्याचा साक्षात्कार.
इथे गुरुदेवांचा एक खूप शक्तिशाली विचार आहे. सत्य हाच अंतिम धर्म आहे. याचा अर्थ काय होतो? याचा अर्थ असा की कोणतीही परंपरा किंवा कर्मकांड यापेक्षाही मोठं जर काही असेल तर ते आहे सत्याला जगणं आणि त्याचा अनुभव घेणं. हेच आपल्या जीवनाचं अंतिम ध्येय आहे.
आणि शेवटी काय होतं, तर या मार्गावर चालता चालता आपली बघण्याची दृष्टीच बदलून जाते. आपल्याला देव फक्त मंदिरात नाही, तर वाहत्या नदीत, एका झाडात, खेळणाऱ्या लहान मुलांमध्ये आणि प्रत्येक गोष्टीत त्याचं रूप दिसू लागतं. आपलं संपूर्ण जीवनच जणू एक प्रार्थना बनून जातं.
तर या संपूर्ण प्रवासातून आपण नेमकं काय शिकलो? चला, या सगळ्या ज्ञानाचं सार काही महत्त्वाच्या मार्गदर्शक तत्वांमध्ये पटकन बघूया.
थोडक्यात सांगायचं झालं तर आपल्या जीवनाचा एक खूप खोल आध्यात्मिक उद्देश आहे आणि तो पूर्ण करण्यासाठी लागणारी ताकद म्हणजे आपलं आत्मबल, हे आपल्या आतच आहे. नीतिमत्ता हाच आपल्या जीवनाचा पाया आहे. सत्याच्या मार्गावर चालून आणि प्रत्येक गोष्टीत तो दैवी अंश बघून आपण आपलं अंतिम ध्येय नक्कीच गाठू शकतो.
आणि हो, हे सगळं ज्ञान फक्त ऐकून सोडून द्यायचं नाहीये. हे प्रत्यक्षात आणण्यासाठी आत्मनियंत्रणाचा सराव करा, भक्तीने आपलं हृदय त्या शक्तीशी जोडा आणि सातत्यपूर्ण चांगल्या प्रयत्नांवर विश्वास ठेवा. आपली रोजची छोटी छोटी साधनाच आपल्या जीवनाला एका नव्या अद्भुत उंचीवर घेऊन जाईल.
शेवटी एकच गोष्ट लक्षात ठेवायची, प्रत्येकाचा प्रवास हा अद्वितीय असतो, वेगळा असतो. या ज्ञानाच्या प्रकाशात आपलं पुढचं एक छोटंसं पाऊल कोणतं असेल यावर नक्की विचार करा. धन्यवाद.